अंबरनाथमधील नवीन भेंडीपाडा परिसरात एक धक्कादायक घटना स्थानिकांनी उघडकीस आणली आहे. केवळ काही तासांचं नवजात बाळ निर्दयीपणे एका पिशवीत भरून बंद घरासमोर टाकून दिल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना सकाळी 6च्या सुमारास स्थानिकांच्या लक्षात आली. पिशवीत बाळ असल्याचं दिसताच स्थानिकांनी तात्काळ नवजात बाळ घेऊन अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाणे गाठत घटनेची माहिती दिली. त्यानंतर या नवजात बाळाला बीजी छाया उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी त्याच्यावर प्राथमिक उपचार करून या नवजात बाळाला पुढील उपचारासाठी उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात पाठवलं आहे. दरम्यान या नवजात बालकाला बेजबाबदारपणे पिशवीत टाकून देणाऱ्या अज्ञात व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी दिली आहे.
आणि आमच्या परिसरात म्हणजे पश्चिम चौक, नवीन भेंडीपाडा, भास्कर नगर रोड इथे सकाळी 6 वाजताच्या सुमारास एक घटना आम्हाला कळाली. ते म्हणजे असं की एका बंद रूमच्या बाहेर एका बॅगमध्ये एक नवजात अर्भक सापडलेला आहे. तर ते मुलगा आहे तो आणि त्याच्या गळ्याभोवती नाळ वगैरे तशीच होती. तर आम्ही ती घटना पाहताच आम्ही ते बाळ उचलून आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. तिथे आम्ही पोलिसांना माहिती दिली आणि त्यानंतर ते बाळ आम्ही छाया रुग्णालयामध्ये नेलं आणि तिथून मग त्या बाळाची तपासणी करण्यासाठी त्यांनी ते सेंट्रल हॉस्पिटलला पाठवण्यात आलं. तर आता ते बाळ तिथे सुखरूप आहे आणि त्याच्यात बाळाला आता थोडीशी म्हणजे गरज होती वैद्यकीय याची, तर त्यामुळे ते बाळ आता काचेत ठेवण्यात आलेलं आहे.